नमस्कार, मैं आजाद भारद्वाज, भारतीय मीडिया फाउंडेशन के B M आजतक न्यूज चैनल में आपका स्वागत है। तो चलो आज की देश भर की ताज़ा खबरों पर डालें एक नजर। तो आज के लिए लाए एक अहम खबर। तो आप देखते रहिए B M आजतक न्यूज चैनल और हमारे चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।
नमस्कार, बी एम आजतक न्यूजमध्ये आपलं सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर या शहरात असून आज भारतीय मीडिया फाउंडेशन अकोले तालुका कमिटीच्या वतीने ज्या महापुरुषांचा पुणे व मुंबई वाशी येथे अवमान झाला, काही समाजकंटकांनी या अ, महापुरुषांच्या अ, पुण्यामध्ये हडपसर येथे अ, दगड मारून शिव स स्मारकाचा अवमान केला. तसंच वाशी येथील रिक्षा युनियनच्या ऑफिसमध्ये काही प्रतिमांची तोडफोड करून त्यांचा अवमान केला. याच्या निषेधार्थ भारतीय मीडिया फाउंडेशन व राजूर शहरातील नागरिकांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. तर पहा या सर्व बातमीचा वृत्तांत. आमचे प्रतिनिधी सचिन मुतडक.
महान थोर पुरुषांचा काही समाजकंटकांनी अवमान केला, त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी व त्या समाजकंटकांवर, या महापुरुषांचा अवमान करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करून एक शासनाने कायदा पारित करावा यासाठी आज आपण राजूर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अनेक ठिकाणी मागील काही काळामध्ये अनेक ठिकाणी आपल्या देशाचे जे महान थोर पुरुष आहे त्यांच्या प्रतिमांची अवहेलना केली आणि काही ठिकाणी तर पुणे येथील हडपसर येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर दगडफेक केली. या निषेधार्थ आज राजूर पोलीस स्टेशनला भारतीय मीडिया फाउंडेशनच्या माध्यमातून या समाजकंटकांवर कारवाई व्हावी व शासनाने या समाजकंटकांसाठी कायदा पारित करावा कायदा पारित करावा या संदर्भात आज भारतीय मीडिया फाउंडेशन मार्फत राजूर पोलीस स्टेशन येथे निवेदन देत आहोत. या ठिकाणी राजूर येथील समाजसेवक संतोष मुतडक देखील आलेले आहेत, तर थोडक्यात ते आपलं मनोगत व्यक्त करतील.
हां,
भारतीय मीडिया फाउंडेशन आणि राजूरमधील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी
त्यांनाच घे फक्त आता.
या ठिकाणी
घे ना जवळ.
महा राष्ट्रपुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी दोषींवर कारव कारवाई होऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी हे आंदोलन सन्माननीय राजेंद्र वाघ आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. खरं तर राष्ट्रपुरुष ही आपली ठेव असून या राष्ट्रपुरुषांचा अवमान होत असताना गेंड्याची कातडी पांघरलेले सगळे पुढारी, ठेकेदार हे सर्व फक्त पैशात मजगूल असून सत्तेच्या नशेत मजगूल आहेत. मात्र ज्या राष्ट्रपुरुषांनी या देशासाठी, या राज्यासाठी, तिथल्या प्रत्येक माणसासाठी जो लढा दिला आणि जे आपलं आंदोलन केलं त्यांचा विसर यांना पडतो की काय, आणि त्यामुळं हे आंदोलन राज्यभरात होणं गरजेचं होतं. मात्र आमच्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही रास्ता रोको करणार होतो, परंतु पोलिसांच्या विनंतीवरून सर्वसामान्य लोकांना वे वेठीस न धरण्यासाठी म्हणून आम्ही हे रास्ता रोको आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करून निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर अकोले तालुक्यात गणोरे येथे जे आंदोलन चालू आहे, दुधाचं आंदोलन, ते खूप पेटलेलं असून पाच दिवस झाले तरी देखील कार्यकर्त्यांची दखल त्या ठिकाणी घेतली जात नाही. संदीप दाराडे असतील, शुभम आमरे असतील, हे दूध वाढी वाढी संदर्भात त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. सगळीकडे एकीकडे आंदोलनाचा स्तोम होत असताना, आंदोलनं सुरू असताना सरकार मात्र फक्त टीका टिप्पणी आणि जातीवाद भांडणं करण्यात, भांडणं लावण्यात मशगूल आहे. सत्तेचा दुरुपयोग करून या तालुक्यातली, या जिल्ह्यातली, या राज्यातली फक्त माणसं एकमेकात कशी भांडतील आणि मूळ प्रश्नांपासून कसे बाजूला जातील यासाठी या ठिकाणी हे सत्ताधारी बसलेले आहेत. मी या सर्व सत्ताधाऱ्यांचा या ठिकाणी निषेध करीत आहे. गेले अनेक दिवसांपासून ही मंडळी फक्त बग्याची भूमिका घेत असल्याने त्यांना जाग यावी, त्यांच्या झापडं झापडं उडा डोळ्यावरची झापडं उघडली जावी यासाठी हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करीत आहोत. राष्ट्रपुरुषांच्या खरं तर आपण बघितलं असेल, छत्रपती शिवरायांचं नाव आपण तीनशे चारशे वर्षानंतर का घेतो, तर ज्या छत्रपतींनी उन्यापुऱ्या पन्नास वर्षाच्या आयुष्यामध्ये या देशात, या परिसरात साडेतीनशे किल्ले बांधले, मात्र एकाही किल्ल्याला कोणाचं नाव दिलं नाही. मात्र आता साधी संडास मुत्री जरी बांधली तरी तिला याच्या त्याच्या निधीतून, आमदार निधीतून, या खासदार निधीतून, याच्या निधीतून नाव दिलं जातं. ही खरी तर शोकांतिका आहे. मात्र सर्वसामान्य जनता पिचलेली असताना, अनेक प्रश्न असताना, राजूर गावात सुद्धा गेले आठ दिवस प्यायला पाणी नाही, याच्याकडे कोणाचं दुर्लक्ष नाही. लोक आजारी पडतायत, लहान मुलं आजारी पडतायत. अगोदरच जनता पिचलेली असताना त्यांना खर्चाच्या खाईत लोटण्यासाठी ही सगळी यंत्रणा याला जाग यावी म्हणून हे या ठिकाणी आंदोलन आम्ही करीत आहोत. जर याची दखल शासनाने घेतली नाही, कडक कायदे केले नाही, कडक कायदे करून उपयोग नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि राष्ट्रपुरुषांचा अवमान करणाऱ्यांना कडक शासन झालं पाहिजे. पुन्हा राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांकडे असतील, पुतळ्यांकडे असेल, कोणी वाकड्या नजरेने तोंड करू नये यासाठी कठीणात कठीण कारवाई होऊन त्यांचा बंदोबस्त करावा अशी मी या ठिकाणी साधा सर्व राजूरकर आणि भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीनं मागणी करीत आहे.
आत्ताच संतोष मुतडक यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. खरोखर या महाराष्ट्रामध्ये थोर राष्ट्रपुरुषांचा घोर अपमान करणाऱ्या समाजकंटकांसाठी शासनाने कठोर कायदा करावा आणि त्या कायद्यामध्ये या समाजकंटकांवर किमान दहा लाख रुपयाचा दंड व दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा असा कायदा पारित करून तो अंमलबजावणी करण्यात यावा, अशा अशी विनंती भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीनं आम्ही सर्व करत आहोत. त्या मीडिया फाउंडेशनचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव मुख्य प्रशासक सन्मान्य राजेंद्र वाघ साहेब या थोर महा महापुरुषांचा अवमान केल्याबाबत आपलं मनोगत व्यक्त करतो.
भारत माता की भारत माता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवरायांचा छत्रपती शिवरायांचा लोकमान्य टिळक यांचा लोकमान्य टिळक यांचा राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
नमस्कार. आज या महाराष्ट्रात पुणे व मुंबई वाशी येथे जो या महापुरुषांचा काही समाजकंटक अवलादींकडून विटंबना झाली, पुणे येथे ज्या शिवरायांनी आपलं आयुष्य या हिंदुस्थानासाठी झिजवलं त्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला, स्मारकाला एका समाजकंटक अवलादांनी दगड मारून अनेक अशा काही गोष्टी करून त्याची विटंबना या पुण्यात हडपसर येथे झाली. त्याच्यानंतर महाराष्ट्राची राजधानी समजली जाणारी मुंबई, तिथे सगळे मंत्री, मंत्रिमंडळ, मुख्यमंत्रींच्या ठाणे या जिल्ह्यात त्यांच्याच गावात वाशी या भागात एका रिक्षा युनियनच्या ऑफिसमध्ये काही समाजकंटकांनी नशा दारू पिऊन तेथे जाऊन त्या युनियनच्या ऑफिसची नासधूस केली आणि तेथे जे महापुरुषांच्या प्रतिमा लावलेल्या होत्या त्या हाताने काढून बाहेर येऊन जमिनीवर आदळल्या आणि त्याच्यावर हे समाजकंटक नाचले. असा हा विध्वंसक प्रकार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्या गावात ठाणे येथे घडला. मित्र हो, आपल्या गावात प्रकार घडून सुद्धा वेळोवेळी शिंदे साहेबांना तेथील आमच्या कार्यकर्त्यांनी आणि जे कार्यालय तोडले गेलं त्या कार्यालयाचे अध्यक्ष सन्माननीय सुनील बोर्डे साहेब आमच्या भारतीय मीडिया फाउंडेशनचे परिवहन फोरम कमिटीचे महाराष्ट्राचे चेअरमन आहेत. यांनी वेळोवेळी कलेक्टर मुख्यमंत्र्यांना संपर्क साधून सुद्धा या मुख्यमंत्री साहेबांनी अधिवेशन चालू असताना समाजकंटकांवर आपण कारवाई करूया असा कुठलाही विषय आजही विधान परिषदेत घेतलेला नाही. गेल्या अनेक वर्षानुवर्ष हा प्रकार देशात महाराष्ट्रात होत आहे. कुठेतरी कोणीतरी उठायचं आणि काहीतरी कारण शोधून महापुरुषावर चप्पल फेकायची, दगड फेकायचा, चिखल फेकायचा, मोडतोड करायची. हा प्रकार हा भारत देशातील जनता किती दिवस सहन करणार, हा हा मोठा प्रश्न या देशापुढे महाराष्ट्रापुढे उभा आहे. अनेक कायदे लागू झालेले आहेत. मगाशीच मुतडक साहेबांनी सांगितलं की त्याची अंमलबजावणी होणे गरजेची आहे. मी तर म्हणतो जे काही कायदे असतील त्यांची अंमलबजावणी तर झालीच पाहिजे, परंतु जर अशी विटंबना कोणी एखादी अवलाद करत असेल या देशातील तर त्याला दहा वर्ष जामीन अजामीन असा गुन्हा दाखल करून त्याला जामीन दहा वर्ष लागला नाही पाहिजे, अशी दहा वर्षाची शिक्षा सुनावली पाहिजे आणि त्याच्या कुटुंबाकडून दहा लाख रुपयाचा दंड अशी तरतूद एखाद्या कायद्यात करून असा कायदा पारित करावा. आणि तो कायदा जर पारित करायचा असेल तर आजचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब छत्रपती शिवरायांचे पाईक आहेत, त्यांच्या नावावर महाराष्ट्राची सत्ता भोगतायत. अनेक नेते शिवरायांचं नाव घेऊन सत्ता भोगतात. ज्या काळामध्ये बाळासाहेब ठाकरे जिवंत होते त्या काळामध्ये एखादीही अवलाद दगड फेकत नव्हती, कारण की त्या माणसाचा तसा दबदबा होता. परंतु आज ते स्वर्गवासी झाल्यानंतर हा प्रकार महाराष्ट्रात देशात जास्त प्रमाणात घडायला लागला. का छत्रपती छत्रपतींच्या नावावर आजही राजकारण नेते मंडळी करत आहे? यांना का सुचत नाही की समाजकंटकांवर आपण चांगला कायदा केला पाहिजे, त्यांना चांगली शिक्षा केली पाहिजे आणि पुन्हा उठून आपल्या महापुरुषांवर कोणी दगड मारणार नाही, कोणी ब्र शब्द बोलणार नाही. म्हणून आज मी या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर या शहरातून या समाजकंटकांचा माझ्या भारतीय मीडिया फाउंडेशनच्या वतीने यावेळी या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे किसान मजदूर फोरम कमिटीचे महाराष्ट्र चेअरमन जयरामजी धादवड, तसंच युथ कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सचिन मुतडक, तसंच अकोले तालुक्याचे उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संतोषजी मुतडक, तसंच आमचे अकोले तालुक्याचे संघटक विजय हेकरे, तसंच राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष तालुका बोराडे साहेब, तसंच इतर अनेक कार्यकर्त्यांच्या वतीने मी या समाजकंटकांचा आणि या महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करतो. आणि येथे ही पण मी सूचना करतो आणि एक आवाहन करतो, जर या महाराष्ट्रात हा कायदा जर पारित होत नसेल तर भारतीय मीडिया फाउंडेशन या मुद्द्यावर इथून पुढे उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि मंत्रालयाच्या समोर सुद्धा आम्ही उग्र आंदोलन करू, मुख्यमंत्र्यांच्या दारात सुद्धा आम्ही उग्र आंदोलन करू. आणि खास करून मला एकनाथजी शिंदे साहेबांना सूचना करायची आहे, आपल्याला जर शिवरायांचा एवढा पुळका असेल, शिवरायांच्या नावाचा जर तुम्हाला एवढा वापर करायचा असेल, त्यांच्या नावाने जर आपण सत्ता भोगता आहात तर हा दहा वर्षे कठोर शिक्षा शिक्षकाचा शिक्षा करण्याचा कायदा आपण आता चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पारित करावा, अन्यथा या महाराष्ट्रात भव्य असं भारतीय मीडिया फाउंडेशन आंदोलन करेल याची आपण नोंद घ्यावी. आणि पुनश्च एकदा मी येथे उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं, नागरिकांचं वेळात वेळ देऊन उपस्थित राहिले त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की भारत माता की नहीं सहेगा, नहीं सहेगा,
जय, जय.
अन्याय हम नहीं सहेगा,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
अन्याय हम नहीं सहेंगे.
भारत माता की
जय.
आताच भारतीय मीडिया फाउंडेशनचे मुख्य प्रशासक राजेंद्र वाघ साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. खरोखर या महाराष्ट्र राज्याची परिस्थिती पाहता, या महाराष्ट्र राज्याचं राजकारण पाहता, अशा या महान थोर पुरुषांचा अवमान या महाराष्ट्र राज्यात होतोय, तरी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कुठलाही कायदा पारित करीत नाही किंवा कुठलंही त्या समाजकंटकास शासन करत नाही, ही खूप मोठी शर्मेची गोष्ट असून मुख्यमंत्र्यांनी देखील या समाजकंटकांसाठी आत्ताच राजेंद्र वाघ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अशा समाजकंटकांवर किमान दहा वर्षाचा कारावास व दहा लाख रुपयाची शिक्षा हा कायदा जर पारित केला तर कुठल्याही समाजकंटकाची हिंमत राहणार नाही की कुठल्याही महापुरुषाचा अवमान करणं किंवा त्या महापुरुषाविषयी गलिच्छ शब्द बोलणं बोलण्याचं धाडस कुठलाही समाजकंटक करणार नाही. भारतीय मीडिया फाउंडेशन प्रतिनिधी सचिन मुतडा.
भारत माता की जय. भारत माता की जय. छत्रपती शिवरायांचा विजय. छत्रपती शिवरायांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा महात्मा ज्योतिबा फुले यांचा लोकमान्य टिळक यांचा लोकमान्य टिळक यांचा राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
मी सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो. सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करतो.